सुंदरवाडी बंधाऱ्याजवळ दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला होता. वन्य प्राण्यांनी पुरलेले प्रेत उकरले असल्याचे निदर्शनास आले होते. याबाबत पोलीस तपास सुरू होता. मयत पुरुष, वय अंदाजे 45 ते 50 वर्ष, यांचे प्रेत शहरातील कैलास राजानगरजवळ सुंदरवाडी येथील बंधाऱ्याच्या वरच्या बाजूला कोलदरा म्हणून स्थानिक नाव असलेल्या परिसरात ओहळात मृतदेह विद्रूप अवस्थेत होता. मयत अनोळखी पुरुषाच्या वारसाचा शोध घेतला असता त्याचे नातेवाईक मिळून आल्याने सदर मयत याचे नाव श्रावण विठोबा गमे, वय वर्ष 47, राहणार सुंदरवाडी, कैलास राजानगर, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक असे असल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने तपास करत असताना यातील मयत याचे अंगावरील झालेल्या जखमांच्या स्वरूपातील यातील मयताचा घातपात झाला असल्याचे दिसून येत असल्याने त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 150/2025 BNS कलम 103(1) याप्रमाणे दिनांक 25/10/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने वरील गुन्ह्याच्या तपासादरम्यान नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा उघडकीस आणण्याकामी त्यांनी दिलेल्या सूचनानुसार त्र्यंबकेश्वर येथील ठाण्याकडील तपास पथकाने तपास घटनास्थळावरून मिळालेल्या पुराव्यांवरून, मयताच्या काही मिसिंग वस्तूंवरून आणि तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे आणि पुराव्यांच्या आधारे सदरचा गुन्हा संशयित वसंत सोमनाथ झोले, राहणार सुंदरवाडी, कैलास राजानगर, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांनी केलेला असल्याचं निष्पन्न झाल्याने पोलीस पथकाने त्र्यंबकेश्वर शहरातून आरोपीस ताब्यात घेतले. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे त्र्यंबक पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, पोलीस हवालदार रुपेश मुळाने, पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस हवालदार बोरील, पोलीस शिपाई अमोल बोराडे, प्रदीप राठोड, योगेश ठाकरे यांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कार्यवाही केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.